सो हे गाय, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे तुमची लाडकी अर्चना. तर अं, आता आम्ही आलोय मस्तपैकी छोट्याशा गार्डनला. म्हणजे गार्डन काय फार मोठं नाहीये, अं, लहान मुलांसारखंच आहे, लहान मुलांसाठीच आहे. माझे सिस्टर आणि ते पुढे गेले मला सोडून आणि मी मागेच राहिली. हे बघा, इथं बंधाऱ्याचं काम चालू आहे. इथं बंधारा, मोठा असा बंधारा आहे ना, त्याचं काम चालू आहे. माझ्या मागे तुम्हाला क्रेन दिसत असेल. काम चालू, मोठी जागा हे करतायत ते पाणी साचवण्यासाठी. आणि आता बघूया पुढे काय होतं. आज फुल मजा येणार आहे, कारण की मस्त गार्डन मध्ये छोटीशी मिनी पार्टी करणार आहे आम्ही. हे बघा कसला व्ह्यू आहे ना, खतरनाक. बापरे, डायरेक्ट फ्लॅट. हा आहे त्र्यंबकेश्वरचा व्ह्यू. आणि असं वाटतं की इकडं आल्यानंतर नाही का एक फील येतो की यार आपण काश्मीरमध्ये आलोय. चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं नाही काम चालू, हे तलावाचं काम चालू आहे, कारण की इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे ना त्र्यंबकमध्ये. तर सध्या हा बं- बंधारा खूप मोठा करत आहे आणि सध्या ते दगड वगैरे टाकले, ते काम चालू आहे त्यांचं तिकडे. ती क्रेन आले. असं कुठे असतं का? माझी बहीण, माऊ, रुदू मला सोडून सगळे पळून गेलेत का आता म्हणे झोक्यावर बसायला. जसं की मी लहान पोरगी आहे, मी झोक्यावर बसणार होते ना जाऊन पहिले. हे बघा, इकडे पण काम चालू आहे मंदिराचं. इकडे पण लोक काम करू राहिले. ते बाबा मला बघून हसू राहिले. मी व्हिडिओ करते म्हणून ते मला बघून हसू राहिले. चला, नवीन लोकांना काय माहित असतं काय करताय काय नाही. दाखवते मी तुम्हाला. ते माझ्याकडे बघू राहिले, मला लाज वाटू राहिली. काम चालू आहे त्यांचं. ती बघा, ती माऊ तुम्हाला दिसत असेल, त्या मंदिराजवळ पोहोचली. हे बघा, हे इथं मंदिराचं काम चालू आहे. मला फार दम लागला इथपर्यंत आली तर. थोडासा आहे ना विसावा घेते, मग जाते पुढं. एवढे पळत पळत गेले ते सगळे, लय दम लागलाय मला. कसलं झाड काय माहिती. मागे वातावरण तुम्ही बघू शकता, किती छान वाटतं ना, एकदम मस्त. चला, जास्त विश्रांती घेतली की दम लागून अजूनच मग पुढे चालायची इच्छा नाही होत. इकडे ना आमराई केली, आधी नव्हतं इकडे एवढं काही. ही ना आमराई झाली आता, नाही तर पहिले नाही तर काहीच नव्हतं. म्हणजे खूप सगळ्या सुविधा इथं उपलब्ध झाल्या. इथे लोक काम करू राहिले.
याच्या पुढे गार्डन आहे. बघूया. मला तर लय दम लागलाय चालून चालून. इथून एवढं वरती आली का बस कधी. कसला भारी आहे बापरे, किती भारी वाटू राहिले इकडे आल्यावरती. जसं जसं डोंगराच्या वर वर चालत चालली ना, एकदम एकदम हवा म्हणजे नाही का जसं आपल्या नॅचरल हवा एकदम लय भारी वाटते. म्हणजे माझ्याकडे शब्द नाही, एवढं भारी वाटते मला. मस्त डोंगराची काळी मैना खाणार आहे आज आम्ही सगळे. मला सोडून हे पळून कुठे गेले? बघा हा व्ह्यू आहे की नाही छान. आणि हे पटांगण नाही ते इथे ना काहीतरी होणार आहे, कारण की हे काहीच नव्हतं आधी. इकडे रस्ता केला यांनी, आधी सगळं सपाट डोंगरच होतं. हे बघा, ही आहे ब्रह्मगिरी पर्वत. मला ब्रह्मगिरी पर्वत म्हणतात. ह्या मंदिरात जायचं, तिकडे एक गार्डन आहे, तिथे माऊन ते गेलेत. कुठे गेले पण? हे बघा, ते दिसते का तुम्हाला? बघा ते खेळायला पण लागून गेले. बघा माझी बहीण इकडे फोन बोलत बसली, मला सोडून एकटे एकटा.
हॅलो.
बघा माऊन ते मला सोडून का पळून आले? हा बघा माऊ,
या बघ. इकडून येणार रे मी. वरती नाही जाऊ शकत इकडून.
छोटस मिनी गार्डन मस्त आहे ना. इथला माझा एक फोटो होता, मी जेव्हा मागे आलेली होती ना तेव्हा त्या तिथं फुलामध्ये फोटो काढलेला होता मी. हे बघा.
One, two, three.
<laughs> आळई. हा बघा रुदू, हा बघा रुदू. मी कशाला वाट बघते कुणाची, मी पण बॅग काढून मस्त खेळते ना. अ जाडे व्हिडिओ धर ना माझा एवढा, थोडा मस्का लावते ना. आता माझी बारी आहे झोका खेळायची, मी पण झोका खेळते. उलटा खेळू राहिली.
मज्जा येऊ राहिली.
बापरे, पोटामध्ये कळ येते डायरेक्ट.
हे बघ किती उंच जाती. डायरेक्ट त्याला.
ए पोटामध्ये कस तरी येतं. तू मागे येऊ नको बर का, नाही तर लागल नाही तुला.
थांब रे.
तिकड नाही.
तुला एक जादू दाखवू का? म्हणजे एक गेम सांगू?
कोणाचं काय तर कोणाचं काय, तिला जादूच पडलंय आणि त्याला ते वर चढून खेळायचं पडलंय <laughs> आणि मला झोका खेळायचं पडलंय.
हे बघ इकडून.
पण मज्जा येते झोका खेळायला.
हे बघ.
तुला एक गेम मावर घेतलं तेव्हा सांगते ना.
बघा आमची रुद्रबाई. थांब ग एक मिनिट थांब. ए रुदू, लग्न करतो का? अरे मला सून आण ना एखादी, तिचे पण व्हिडिओ करू. हा मोना डार्लिंग, ए मोना डार्लिंग.
मला लागले
<laughs> त्याची त्याची चीड आहे मोना डार्लिंग, म्हणून तो चिडू राहिला.
अरे आता ऐक ऋतू, ऐक रे.
बापरे, बाद झालं, माझ्या पोटात दुखायला लागलं.
खाली उतर, बॉल घेऊन
असं हे फुलं कसले ग? हा, हे फुलं कसले? हा, याला धतुऱ्याचं फुल म्हणते का? मला वाटलं धोतराचं फुल म्हणते.
पप्पाने पाहिलं होतं धोत्र्याचं फुल.
तोडू का मग?
आता महादेवाला वाहून
हा, खाली
हे असं येतं का?
बॉल फेकू राहिले.
एकच एकच थोडं एकच.
हा, पण हे असं येतं का?
हा,
अच्छा, आधी पेटी पॅक राहतं मग बाहेर येतं.
अगं रेअर फुलं आहे, भेटती नाही असं असं.
हा का? चला मित्रांनो, आलोच तर आधी मंदिरात जाऊन येऊ. आधी मी झोका खेळले मग मंदिरात चालले. किती हुशार आहे मी.
बेलाचं पण झाड.
अच्छा, बेलपान पण आहे.
हे तोंडापुढे ते तुझं.
याला बेलपान म्हणते, बेलपत्र.
हे घे पुढचे, हे कवडे घे.
अच्छा, हे किती? अकरा घेऊ का?
बघ तुझी इच्छा.
हा, मग आता दहा तर वाहत नाही ना, अकराच घेते ना मग. हे क कतरलेलं आहे. चार झाले. तसं तर माझा गणपती बाप्पाच फेवरेट आहे आणि मी आणि मी गणपती बाप्पाला सोडून कुठल्या मंदिरात गेली नाही.
आहे ते गणपती बाप्पा पण आहे.
तसा काही विषय नाही बरं का. मंदिर दिस दिसल तसं मी जात असते, पाया पडते. हा, तशी माझी भावना आहे, तसा काही विषय नाही. पण मी आपल्या मनात एकच बसलेले, ते म्हणजे माझे बाप्पा सर्वस्व, त्यांच्या चरणी मी सर्व अर्पण केलेले.
मी खाली येते, ऐक. मी आणि बॉल
आई ग, याला लय मोठे मोठे काटे आहे.
इथून हळूच असं टाक आणि आलं.
चल ये इकडं. अटकलं होतं माझ्या केसामध्ये.
ते गणपती बाप्पाला व्हायला तुझं.
कोणतं?
हे काय पुढे? हे बघ ना, इथे एक झाड आहे, दिसले का?
जास्वंद.
तिचं फेवरेट.
मग जास्वंद म्हण ना.
मला नावच आहे ना.
आता माझ्या बाप्पाचं आवडतं फुल घेऊया. अजून ते ते उमललेलं नाही, तोडू पण वाटत नाही पण.
म्हणून म्हणजे ते फुलांची साईजच तेवढी आहे.
अच्छा, जाऊ द्या. एक घेतलं मी माझ्या बाप्पासाठी. चला मंदिरात जाऊया. श्री गणेशाय नमः. या आतमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ही महादेवाची पिंड आहे. इथं आपली वणीची आई पण आहे.
गणपती बाप्पा काढला वाटतं.
ओम नमो भगवते.
तिथे गणपती बाप्पाची छान मूर्ती होती.
काढून घ्या.
माझ्या मनात आहे ना. ओम नम शिवाय, हर हर महादेव. ही पिंड आहे ना, ही पिंड जी दिसते तुम्हाला ती दगडात कोरलेली पिंड आहे बघा, तुम्ही बघू शकता.
दगडात कोरले.
म्हणजे इथे ना खूप मोठा दगड आहे आणि त्या दगडामध्ये पिंड कोरलेली आहे. असं शेवटी महादेवाचं गाव. हर हर महादेव. माझ्या प्रयत्नांना यश येऊ दे देवा. माझ्या कष्टाच्या आड कुणाला येऊ देऊ नको. जे माझ्यावर जळतात त्यांना अजून जळू दे. अजून काय मागू? तसं तर देवाकडे आल्यावर काही मागायचं नसतं, पण ठीक आहे. हर हर महादेव. मला काही नको, फक्त माझ्यावर तुमची कृपा राहू द्या. असं म्हणतात नंदीच्या कानामध्ये सांगितलं का पटकन आपली देवापर्यंत जाते प्रार्थना. बघूया ट्राय मारून. पण ही मूर्त भंग झालेली आहे. या याचा ना कान तुटलेला आहे. ठीक आहे, जाऊ द्या. असं नंदी महाराज चुकला असेल काही बोलण्यातून तर क्षमा असावी. हर हर महादेव. चला, मला महादेवाचं इतकं काही माहित नाहीये, माहिती आहे मला फक्त गणपती बाप्पाचं, त्यामुळे उगीच माहिती चुकून काय माझ्याकडून निघू नये. मस्त वाटलं, वातावरण खूपच छान आहे आणि मन प्रसन्न झालं अगदी माझं. I am so happy. हम्म आपले कार्टून काय करताय बघू चल. खरं सांगते, मावशी होणं लय मोठी गोष्ट आहे, पण नाही का मावशी व्हायचं ना जेवढा आनंद आहे ना तेवढा त्रास पण आहे. हे असे नमुने सांभाळावं लागत हे भाषे जे ना एक धडाचं नाहीये. चला तुम्हाला दाखवते मी. पा आता घसरगुंडी खेळायची गोष्ट आहे का त्याच्यावर <laughs> दाखवते. चला. काय रे? आमची माऊ किती घाबरली. आमची माऊ बघा किती घाबरली. आलेच मी वरतून, थांबा. चला आपण थोडीशी राईड मारून बघू. चल रे.
मला अन्वय.
मज्जा आली खेळून.
थांब ना, मी खाली जाते.
आता खेळा तुम्ही. सो मित्रांनो, कसा वाटला माझा व्हिडिओ लाईक कमेंट करून नक्की सांगा. आणि